संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या Sanjeevan Samadhi सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर Varkari Dindi आळंदीकडे मार्गस्थ झाली. मात्र पुणे नाशिक महामार्गावर सध्या वारकऱ्यांचा प्रवास बिबट प्रवण क्षेत्रातून होतोय. भीतीच्या सावटातही वारकरी माऊलींच्या नामस्मरणात आळंदीकडे मार्गस्थ होत आहेत. दरम्यान पुणे नाशिक महामार्गावरून पायी दिंडीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Rohidas Gadge यांनी.
रामकृष्ण हरी माऊली. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा Sanjeevan Samadhi सोहळा देवाच्या Alandi नगरीमध्ये होतोय. हा सोहळा पाहायला निघालेत. अभंगाच्या माध्यमातून या सोहळ्याचं रूप काही सांगाल?
अभंग म्हणजे सकाळी आमचं असं दिंडी, ही दिंडी सोहळा म्हणजे अशी आहे का सकाळी आम्ही नंतर काकडा आमच्या कानावर पडतो. हे माऊलीचा असं एक काकड्याचा एक अभंग जर तुम्ही ऐकलं ना तरी मन प्रसन्न होतो.
बिबट्याचा Forest Department त्यासाठी आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटनेच ते केलं पाहिजे, कारण ते त्यांचं कर्तव्य आहे, बरोबर. आता मध्ये आम्ही सीतेवाडी या ठिकाणी असे मुक्काम करत आलो, तिथल्या गावकऱ्यांनी आम्हाला कल्पना दिली की रात्री कोणीही बाहेर झोपण्याचा प्रयत्न करू नका आणि त्या मंडळींनी घरामध्ये सगळ्या वारकऱ्यांची सोय केली.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित भोसले, समी Rohidas Gadge, Saam TV news, Manchar, Pune.